आज म्हटलं जरा स्वयंपाकाची थोडी घाईच केली संध्याकाळी, कारण लोणचं बनवायचं होतं आणि आंबे सकाळीच पाण्यात ठेवून दुपारी फोडून वगैरे घेतले होते, सगळ्या फोडी वगैरे तयार करून ठेवलेत. म्हटलं स्वयंपाक आवरून घेऊया आणि लोणचं घालून घेऊया. तर 4 किलो आंबे आम्ही फोडून घेतले होते, अशा छोट्या छोट्या फोडी केल्या होत्या बघा. एक वाटीभर मोहरी इथं बारीक करून घेतली होती, तेल जरा भरपूरच घेतलं होतं. आणि इथं हा सुहानाचा आम्ही मसाला वापरतो बघा, 1 किलोला एक पॅक घालायचा त्याप्रमाणे. इथं मी सेंदा नमक घेतलेलं आहे. तर अगोदर सगळा मसाला हा पाटीत काढून घ्यायचा, तुम्ही किती किलो घालणार आहे त्याच्यावरती. नमक ही त्याप्रमाणेच घालायचं, किलोला 200 ग्रॅम आहे असं. आणि डाळ वगैरे ही जी मोहरीची आपण बारीक केली होती ती सगळी त्याच्यामध्ये मिक्स केली. आणि तेल आपल्याला भरपूर घालायचं आहे, फोडी आपल्या सगळ्या तेलामध्ये बुडून राहिल्या पाहिजेत, मगच ते लोणचं चांगलं राहतं, नाहीतरी खराब होतं.
मस्त असतं.
आणि हे बघा असं सगळं मिक्स करून घेतलेलं, इथं आपलं लोणचं तयार झालेलं आहे, वेगळं काहीच घातलेलं नाही इथं. जर तुम्हाला हा मसाला हवा असेल तर व्हिडिओच्या सुरुवातीला स्क्रीनवरती मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तिथून तुम्ही हा मसाला ऑर्डर करू शकता. तर चला मग इथं आपलं लोणचं बनवून तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.